मौजे vadgaonत शाळेत tipu sultanचा फोटो लावल्याने तणाव. hatkanagale तालुक्यातील मौजे vadgaon येथील शाळेत वर्ग सजावटीत महापुरुषांच्या फोटोशेजारी tipu sultanचा फोटो लावल्याने तणाव निर्माण झाला. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शाळेच्या व्यवस्थापनास धारेवर धरत फोटो लावणाऱ्या संबंधित विद्यार्थ्यावर गुन्हा दाखल करून त्याला शाळेतून काढून टाकण्याची मागणी केली. आज दिनांक 24 सकाळी गावातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी शाळेत धाव घेऊन विद्यार्थ्याला शाळेतून काढून टाका असा आग्रह धरला. यास मुख्याध्यापकांनी विरोध केल्याने तणावाचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान पोलिसांनी शाळेत बंदोबस्त तैनात केला असून गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले आहे. या शाळेतील शिक्षकांच्या आदेशावरून वर्ग सजावटीसाठी वर्गातील सर्व विद्यार्थ्यांकडून वर्गणी गोळा केली होती. या वर्गणीतून महापुरुषांचे फोटो व अन्य सजावटीचे साहित्य खरेदी केले होते. सजावट करताना महापुरुषांच्या फोटोशेजारी एका विद्यार्थ्याने tipu sultanचा फोटो लावला होता. हा प्रकार काही विद्यार्थ्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी शिक्षकांना सांगितल्यावर tipu sultanचा फोटो काढण्यात आला. मात्र हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी विद्यार्थ्याला शाळेतून काढून टाकण्याच्या मागणीसाठी शाळेतच ठिय्या मारला. त्यामुळे वातावरण तणावपूर्वक बनले. दरम्यान करवीरचे विभागीय पोलीस अधिकारी संकेत गोसावी, shiroli पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी आणि गटशिक्षण अधिकारी शाळेत दाखल झाले आहेत.